नमस्कार, maharashtra T V twenty फोरच्या मराठी बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. JALNA शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात रविवारी मध्यरात्री पोलिसांनी सुमारे दीड लाख रुपये किमतीचा गुटखा पकडला. एका महागड्या कारमध्ये अवैध मार्गाने शहरात गुटखा येणार असल्याची गुप्त माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी सापळा रचून सदर कारवाई केली. त्यामध्ये विविध प्रकारचा गुटखा आणि सुगंधित तंबाखू असल्याचे निष्पन्न झाले. कार क्रमांक एम एच एकवीस बी व्ही तीन दोन एक तीन सह पोलिसांनी आठ लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी अन्न व औषधी विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून आज दिनांक नऊ सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या पथकाने सदरील कारवाई केली आहे.
हो, बरोबर आहे. काल गोपनीय बातमीदारांमुळे बातमी मिळाली की एक वाहनामध्ये काही प्रतिबंधक गो सुगंधित पान सुपारी किंवा गुटखा अशा वस्तू घेऊन येत आहेत. त्यानुसार आपण कारवाई केलेली आहे आणि जवळपास दीड लाखाचा मुद्देमाल आणि वाहन असं जवळपास आठ लाखाचा अंदाजित किमतीचा मुद्देमाल आपण पोलीस स्टेशनला दाखल केले आणलेला आहे आणि याबाबत संबंधित विभागांशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांचा रिपोर्ट येताच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर, कुटुंबाला सुरक्षा आणि मायेची ऊब देणारं, आयुष्यात आनंदाचे रंग भरणारं. प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हातात हात घालून कार्यरत आहे. ग्रामीण भागातील बेघर अथवा कच्चे घर असलेल्या लाखो कुटुंबांना हक्काचं पक्कं घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई, शबरी, पारधी, आदिम, अटल बांधकाम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, पी एम जनमन व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनांबरोबरच अमृत महाआवास अभियान देखील राबवले जात आहे. गोरगरिबांना घरासाठी स्वतःची जमीन घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून सहाय्य दिले जात आहे. शासनाने आजवर सात लाखांहून अधिक घरे बांधलेली असून लवकरच दहा लाख घरे पूर्ण करण्याचे ध्येय आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजना, महाआवास अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.